नमस्कार, Avanti_fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी संगीता तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शोल्डर, मोंढा आणि छातीगडी आणि कमरगडी यामध्ये कशा प्रकारे बदल होतो किंवा उंची किती असावी याविषयी मी सांगितलेलं होतं. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टक्स विषयी माहिती सांगणार आहे. तर टक्स किती असला पाहिजे आणि तो कशा प्रकारे घेतला जातो आणि तो टाकण्याची एक पद्धत असते, तर ती पद्धत आपण कशा प्रकारे व्यवस्थित समजून घेतली पाहिजे, तर याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर या ठिकाणी मी आपली बॅक साईड जी असते ब्लाऊजची, तर ते इथे मी स्ट्रक्चर टाकलेलं आहे. तर हे पहा, गळा रुंदी, शोल्डर, मोंढा, इथे छातीगडी असते आपली, कमरगडी. तर बॅक साईड आपली पूर्णतः बंद बाजूने जर पाहिली, इथे ही बंद बाजू आहे, बंद बाजूने जर पाहिली तर अशा प्रकारे आपली टाकल्या जाते. तर आता ब्लाऊजची उंची, जर ब्लाऊजची उंची उंची चौदा इंच असेल, शिवून चौदा इंच असेल किंवा कटिंग चौदा इंच असेल, तर तुम्हाला बॅक साईडचा टक्स आहे, टक्सची उंची किती घ्यायची तर हे मी तुम्हाला दाखवते. तर सर्वप्रथम अगोदर मी तुम्हाला सांगते की कधीही टक्सचं माप टाकताना लक्षात घ्यायचं, ज्या ज्या बाजूने मार्जिन असतं तर मार्जिनच्या बाजूने ह्या दिशेला इथे कधीही तुम्हाला टक्सचा पॉईंट काढायचा नाही. टक्सचा पॉईंट घेण्याची योग्य जी जागा आहे किंवा योग्य जी पद्धत आहे ती तुम्हाला मी सांगते. जर तुमचा ब्लाऊजचा हा बंद गळा जो आहे, ह्या बाजूला तुमचा जर बंद गळा असा ओपन होतो किंवा ह्या ब्लाऊज ह्या प्रमाणे तुमचा जर गळा ओपन होतो ह्या साईडला, तर हा ब्लाऊजचा जो मध्य असतो, ही बंद बाजू जर असेल आणि इथे मध्य असेल तर मध्यापासून तुम्हाला इथे साधारणतः एक साडेतीन ते किंवा साडे साडेतीन किंवा चार इंच तुम्हाला घ्यायचं आहे. या ठिकाणी मध्यापासून इकडे तुम्हाला घ्यायचं आहे साडेतीन किंवा चार इंच घ्यायचं आहे. साडेतीन किंवा चार इंच घेतलं की त्याच्यावर तुम्हाला साधारणतः ब्लाऊजची उंची जर चौदा असेल, शिवून जर चौदा असेल तर टक्स तुम्हाला हा साधारणतः एक साडेपाच इंचावर टाकायचा आहे. लक्षात लक्षात ठेवा हा पॉईंट तुम्हाला मी काढून दाखवते. टक्स हा कुठल्याही प्रकारे तिरपा वगैरे घ्यायचा नाही, तर दोन्ही बाजू दोन्ही बाजू अगदी परफेक्ट पकडल्या गेल्या पाहिजे या पद्धतीने तुम्हाला टक्स घ्यायचा आहे. टक्स घेताना हा जर पॉईंट काढला, इथून तुम्ही साडेतीन इंच जर घेतलं, जर हा पॉईंट काढला तर हा असा चिमटीमध्ये येईल या प्रकारे पकडला पाहिजे. ही इकडची एक बाजू ओढायची किंवा एकच बाजू ओढून टक्स कधीही द्यायचा नाही किंवा त्याला मार्क पण करायचा नसतो. तर लक्षात घ्या, टक्स ज्यावेळेस काढता त्यावेळेस तुम्ही ह्या बाजूने तुम्हाला इकडे कधीही मार्क करायचा नाही किंवा इकडनं तुम्हाला मोजून घ्यायचा नाही, तर तो ब्लाऊजच्या मध्यावरनं ह्या बाजूला घ्यायचा साडेतीन किंवा चार इंच आणि उंची याची साधारणतः साडेपाच इंच पाहिजे. आणि जर तुमच्या ब्लाऊजची उंची जर तेरा इंच असेल, तेरा इंच जर असेल तर तुमच्या टक्सची उंची जी आहे तर ती पाच इंच असली पाहिजे. ब्लाऊजची उंची जर जर तुमची तेरा इंच असेल तर तुमच्या टक्सची उंची ही पाच इंच असली पाहिजे. जर तुमच्या ब्लाऊजची उंची ही पंधरा इंच असेल तर साधारणतः इथे एक साडेपाच पावणे सहा पर्यंत किंवा सहा पर्यंतही तुम्ही जर टक्स जर घेतला तरी चालू शकतो, कारण तो शिवून तुमचा पुन्हा जर सहा घेतला तर शिवून तो तुमचा साडेपाच भरेल, साडेपाच जर घेतला तर शिवून तुमचा तो पाच भरेल. पण जो ब्लाऊज मध्ये हा ज्यावेळेस तुम्ही गळा टाकता, हा गळा टाकल्यानंतर इथल्या ज्या घड्या असतात तर तो टक्स जर तुम्ही व्यवस्थित दिलेला जर असेल तर ह्या घड्या ज्या असतात त्या व्यवस्थितरित्या क्लिअर होतात आणि ब्लाऊज तुमचा खरंच फिटिंगला खूप चांगला बसतो. हे टक्सचं महत्व आहे. टक्स हा शो म्हणून खरंच दिला जात नाही, तर त्या टक्सचं एक महत्व असतं की त्यामुळे बॅक साईडच्या ज्या घड्या असतात किंवा जे रिंकल्स तयार होतात किंवा ब्लाऊज घातल्यानंतर जे परफेक्टपणा असतो किंवा हा गळ्याला जो शेप असतो तर तो क्लिअरमध्ये आणि परफेक्ट केव्हा येतो जेव्हा तुम्ही टक्स त्याला व्यवस्थित देता. तर आता लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, मी टक्स कसा घ्यायचा ते तुम्हाला सांगितले. आता आपण फ्रंट साईडचा जो टक्स असतो तर तो कशा प्रकारे कॅल्क्युलेट करतात किंवा कशा प्रकारे काढतात ते आता मी तुम्हाला दाखवते. आता ब्लाऊजमध्ये हे समोरची जी बाजू आहे त्यामध्ये पाहूया तर गळ्याची उंची ही आपली कमी असते, मोंढा आणि त्यानंतर उंची असते ती क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टीच्या वरही टक्स टाकला जातो. जर तुम्ही क्रॉस पट्टी लावणार नसाल तर तुम्हाला टक्स कशा पद्धतीने द्यायचा तर ती दोन्ही पद्धत मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते. तर ज्यावेळेस तुमची क्रॉस पट्टी असते, सर्वप्रथम आपण क्रॉस पट्टी दाखवू, कारण क्रॉस पट्टी, योगपट्टी किंवा बेल्ट हे सर्वसाधारणपणे बरेचसे लोक वापरतात. फार बोटावर मोजण्या इतके लोक आहेत की ते क्रॉस पट्टी जे आहेत क्रॉस पट्टीचा ब्लाऊज यूज करत नाहीत. तर मी आता तुम्हाला क्रॉस पट्टी असणार मी दाखवते. तर क्रॉस पट्टीवर हा टक्स घेतला जातो. तर हा क्रॉस पट्टीवर कशा प्रकारे घेतला जातो तर साधारणतः इथनं तुम्हाला साडेतीन ते चार इंच घ्यायचा आहे. तर साडेतीन चार इंच कशा प्रकारे घ्यायचं तर शोल्डरचा जो पॉईंट असतो त्या त्यापासून साधारणतः एक ते दीड इंच किंवा शोल्डरचा तुम्ही मध्य जरी काढला तरीही चालू शकतो. तर तुम्ही जर इथनं क्रॉस पट्टीवर घेणार असाल तर साडेतीन ते चार इंच तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि ह्या ठिकाणी पॉईंट केल्याच्या नंतर तुम्हाला या टक्सची जी उंची असते तर ती अडीच अडीच इंच घ्यायची. जर ब्लाऊजची तुमच्या उंची जास्त असेल म्हणजे चौदाच्या पुढे जर असेल तर तुम्हाला हा टक्स तीन इंच टाकायचा आहे. हा पण पॉईंट तुम्ही नोट करून घ्या. ब्लाऊजची उंची जर चौदाच्या पुढे असेल तर तुम्हाला हा टक्स जो आहे तर तो तीन इंच टाकायचा आहे. ब्लाऊजची उंची चौदाच्या जर आत असेल तर हा तुम्हाला टक्स अडीच इंच घ्यायचा आहे. याची उंची टक्सची उंची ही अडीच इंच घ्यायची आहे. आणि जर तुमच्या ब्लाऊजची उंची तेराच्या आत असेल म्हणजे बऱ्याच जणांची हाईट जर कमी असली तर त्यांना हा टक्स जरा थोडासा मोठा होऊ शकतो, त्यांना सव्वा दोनचा टक्स टाकायचा आहे. तर हे हे तुम्ही लक्षात ठेवा. तर हा जो टक्स असतो हा टक्स घेताना याची उंची अडीच किंवा तीन, मी आता सांगितल्याप्रमाणे जास्त जर असेल उंची तर तुम्हाला तीन घ्यायचा आहे. उंची जर मीडियम असेल तर अडीच इंचाचा घ्यायचा आहे किंवा पावणे तीन इंचाचा घेतला तरी चालू शकतो. आणि जर तुमची उंची कमी असेल तर तुम्हाला हा पावणे पावणे दोन पर्यंत हा साधारणतः सॉरी सव्वा दोन किंवा दोन पर्यंत तुम्हाला घ्यायचा आहे, सव्वा दोन किंवा दोन पर्यंत, ठीक आहे. आणि याचा जो टक्सचा जो हा भाग असतो तर हा इथनं साधारणतः कॅल्क्युलेट केला जातो. आता तुमचं ब्लाऊज कसं आहे यावर डिपेंड आहे. तर आता हा पॉईंट तुम्हाला आता सध्या क्लिअर करत नाही. तर ही उंची झाली. तर आता जर तुम्हाला असंही होतं की बऱ्याच जणांना ही उंची इकडनं काढता येत नाही किंवा ती तुम्हाला परफेक्ट घेता येत नाही किंवा तुमचा ब्लाऊज घातल्यानंतर लक्षात येतो की हा टक्स सरकलेला आहे. तर हा हे कशा प्रकारे आणखी काढायची त्याची आणखीन एक पद्धत आहे, तुम्हाला मी ती पद्धत एक दाखवते की ज्यावेळेस शोल्डर जे असते तर शोल्डरच्या मध्यापासून तुम्हाला खाली यायचं, तर तुमची चेस्ट जी असते चेस्टचा सेंटर पॉईंट जो असतो, ही जी चेस्ट असते त्या चेस्टचा सेंटर पॉईंट जो असतो तो सेंटर पॉईंट तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे आणि त्या सेंटर पॉईंटपर्यंत तुम्हाला ह्या टक्सची उंची घ्यायची आहे. जी तुम्ही प्रिन्सेस कटसाठी जो सेंटर पॉईंट काढता त्याचप्रमाणे हा जो पॉईंट आहे हा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे आणि त्यानुसारच तुम्हाला ही उंची घ्यायची असते. जर हा पॉईंट इथे असेल तर तुमची उंची साधारणतः त्यापासून खाली अर्धा इंचावर, अर्धा किंवा अगदी छोट्याशा दोन लाईन इतकं खाली ती उंची तुमची घेतली गेली पाहिजे. तर ही सर्वात सोपी पद्धत आहे. शोल्डरपासून खाली तुम्हाला घ्यायचं आहे, शोल्डरच्या मध्यापासून, आणि तुमचा सेंटर पॉईंट जो असतो सेंटर पॉईंटपर्यंत तुम्हाला खालनं क्रॉस पट्टीवरनं वर टक्स टाकायचा आहे. तर हे जर तुम्हाला क्लिअर झालं असेल तर विदाऊट क्रॉस पट्टी कशा प्रकारे टक्सची उंची काढतात ते तुम्हाला मी दाखवते. इथे मी क्रॉस पट्टी आपली कट करून टाकलेली आहे, चेस्टचा सेंटर पॉईंट घेतलेला आहे. सेंटर पॉईंट काढल्याच्या नंतर आपल्याला टक्सची जर क्रॉस पट्टी जर नसेल तर हा खालनं टक्स तुम्हाला वरच्या दिशेने द्यायचा आहे. हे पहा याप्रमाणे याप्रमाणे तुम्हाला टक्स हा काढायचा असतो. तर ही टक्स काढायच्या दोन पद्धती मी तुम्हाला आता सांगितलेल्या आहे, एक तर क्रॉस पट्टीवर, एक तर विदाऊट क्रॉस पट्टी. वरनही तुम्ही टक्स कशा प्रकारे कॅल्क्युलेट करू शकता आणि खालच्याही बाजूने म्हणजे कमर घडीच्या बाजूने तुम्ही कशा प्रकारे टक्स टाकू शकता तर हेही तुम्हाला मी दाखवले. जो पॉईंट असतो त्या पॉईंटच्या अगदी दोन लाईन इथं खाली तुम्ही पाहत असाल, इथं दोन लाईन मी कमी केले, इथपर्यंत तुम्हाला टक्सची उंची द्यायची आहे. म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तर तो टक्सला परफेक्ट बसेल आणि हा प्रत्येक ब्लाऊजला टक्स हा पाहिजेच असतो. टक्स दिल्यानंतर तुमचा ब्लाऊज परफेक्ट तर बसतोच आणि जो पफ येतो थोडासा त्या पफमुळे तुमची चेस्ट जी असते ती व्यवस्थित दिसतं, ब्लाऊज पण परफेक्ट दिसतं आणि फिनिशिंग पण येते आणि ब्लाऊज घातल्यानंतर ते कम्फर्टेबल पण वाटतं. पण तुमचे क्लिअर झालेले जर असतील तर मी तुम्हाला सांगते की ज्यावेळेस तुम्ही टक्स देता तर टक्स देताना लक्षात घ्यायचे की ज्यावेळेस आपण घडी टाकतो घडीसोबत इथे मार्जिन टाकलेलं असतं तर मार्जिनच्या व्यतिरिक्त तुम्हाला साईडला एक्स्ट्रा थोडंसं मार्जिन घ्यायचं आहे, कारण हा जो टक्स असतो हा साधारणतः कमीत कमी दीड इंच विदाऊट क्रॉस पट्टीवाला जर असेल तर साधारणतः दीड इंच हे एक्स्ट्रा मार्जिन जर याच्यामध्ये दीड इंचाचा हा टक्स असतो तर हे एक्स्ट्रा मार्जिन जे तुमचं दीड इंचाचं असतं तर ते कमी होऊन जाईल आणि परिणामी मार्जिन शिल्लक राहणार नाही ब्लाऊजच्या शिवण्यासाठी किंवा फिटिंगसाठी. तर लक्षात घ्यायचं तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही असं ब्लाऊज एखादं शिवतात तर त्यासाठी मार्जिन टाकायला विसरायचं नाही. तर मार्जिन कशा प्रकारे घ्यायचं काय हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते नक्की क्लिअर करेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढीलही व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर अशीच भेट देत राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला तुम्हाला शिवणासंबंधी जर काही अडचण असेल किंवा तुम्हाला कटिंग संबंधी काही जर अडचण येत असेल तर तुम्ही मला त्या नक्की सांगा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.